नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, वारंवार विचारले जाणारे प्रश्न म्हणजे मुंबई पोलीस भरती सध्या परिस्थिती काय आहे, लेखी परीक्षा कधी होईल, कट ऑफ कधी लागेल, चालकच्या याद्या तर प्रसिद्ध होऊ राहिल्यात. आता मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जे नवीन विद्यार्थी आहेत त्या नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, कारण सर्व नवनवीन माहिती नवनवीन अपडेट रोजच्या रोज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत जाते. आणि मी एक महत्त्वाची अशी बॅच पण सांगणार तुम्हाला, ऑनलाईन बॅच पुढच्या आगामी भरतीसाठीची, ती पण तुम्ही लावू शकता. मात्र चालकच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहे मित्रांनो, किती मुलं पात्र झालेले आपल्याला माहिती, तब्बल एकोणावीस हजार मुलं पात्र झालेले आहेत आणि त्यांच्या याद्या प्रसिद्ध होत आहे. पहिली यादी प्रसिद्ध झाली होती सत्तावीस तारखेला, सत्तावीस ते एक दरम्यान होती. दुसरी यादी प्रसिद्ध झाली होती तीस का एकला, ती एक ते चार दरम्यान होती. आणि आता परत तिसरी यादी प्रसिद्ध झाली ती चार ते सात दरम्यान आहे. आणि अजून एक झाली वाटतं सात ते अकराच्या दरम्यानची पण झाली, म्हणजे असं दोन चार याद्या प्रसिद्ध झालेल्या आहे. म्हणजे साडेतीन साडेतीन तीन तीन हजार जरी तीन चौक बारा, म्हणजे एकोणीस हजारातले दहा ते बारा हजार पोरांची स्किल टेस्ट आता या ठिकाणी टाइम टेबल आलेले आहे. राहिलेले जे अजून फार तर एक यादी मुलांची येईल आणि त्याच्यानंतरच्या सगळ्या याद्या मुलींच्या असतील. त्याच्यामुळे मुलींनी बी दहा वेळा मेसेज करू नका का बुवा सर आमच्या यादी नाही, आमच्या यादी नाही, आमच्या यादी नाही. अजून एक एक विद्यार्थी मला कंटिन्यू पहिल्या यादीपासून कॉल करतो, सर मा नाव नाही आलं, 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 मा नाव नाही आलं. लक्षात ठेवा बाळांनो, एखाद्या यादीत तुमचं नाव आलंय म्हणजे याचा अर्थ असं नाही का तुमचं काही तिथं संबंधच नाही, पुढच्या यादीत तुमचं नाव आहे. हा, सगळ्या याद्या संपल्यानंतर मग नाही आलं तर मग ठीक आहे. आणि कदाचित ते चालक स्किल टेस्टला सगळे आपल्या वेळेत हजर राहा आणि आपल्या वेळेत जाच, मात्र तिथं सुद्धा कदाचित एक वन डे असू शकतो का जे जे हुकलेले मुलं आहेत किंवा ज्यांना येता नाही आलं काही कारण त्यांच्यासाठी एक दिवस देऊ शकतात की नाही हे माहिती नाही. त्याच्यामुळे शक्यतो आपल्या तारखेला जर देतील ते शक्यतो सांगता येत नाही, पण असं होईनच असं नाही, कारण ते ग्राउंड नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपापल्या तारखेला जा. लेखी परीक्षा आणि कट ऑफ या संदर्भात आज हा विषय घेऊन आलेलो आपण. चालकची याद्या प्रसिद्ध होत्या, किती मुलं पात्र होणार आहेत, मुंबई पोलीसचा कट ऑफ उद्या लागण्याची शक्यता वाटत आहे, उद्या परवा एवढा दोन तीन दिवसामध्ये लागेल असं वाटतंय, म्हणजे फिक्स नाही बरं का, उद्या लागेलच असं फिक्स नाही, पण उद्या तारीख आहे मला वाटतं काहीतरी मला वाटतं. आणि मुंबईचा कट ऑफचं मी तुम्हाला कट ऑफच्या संदर्भात सांगतो, मे बी माझ्या मते ओपनचा कट ऑफ एक्केचाळीस पर्यंत येऊ शकतो, ओबीसीचा छत्तीस पर्यंत येऊ शकतो, छत्तीस अडोतीसच्या दरम्यान, छत्तीस चौतीस ओपन एकोणचाळीस एक्केचाळीस दरम्यान राहील. आणि N T B N T C N T D हे जे आहे हे छत्तीस ते सदोतीस अडोतीस या दरम्यान ते कट ऑफ राहतील मुंबई चालकच्या लक्षामध्ये. त्याच्यामुळं सॉरी मुंबई पोलीस शिपाईचे ह्या दरम्यान ते कट ऑफ राहतील. त्याचबरोबर चालकच्या याद्या प्रसिद्ध झाल्यात, आपापले नाव पहा, आपापल्या तारखेला आपण त्या ठिकाणी जायचं आहे. आता आपण महत्त्वाच्या विषयाकडे बोलणार आहे ते म्हणजे कट ऑफ आणि लेखी परीक्षा कधी होणार आहे काय. पण तत्पूर्वी एक महत्वाची महत्वाची एक बॅच आहे मित्रांनो, तुम्ही नक्की बॅच खरेदी करू शकता, तुमच्या सर्वांसाठी अतिशय महत्वाची अशी बॅच आहे का जी बॅच तुम्हाला सुद्धा अतिशय महत्वाची राहील ती म्हणजे की या ठिकाणी पोलीस भरतीला पी एस I शिकवणारी महाराष्ट्रातली एकमेव बॅच आहे. बारा हजार काय मित्रांनो, बारा हजार पोलीस पदांची जी आगामी भरती होणार त्यासाठी basic to advance live plus recorded कालावधी आठ महिने असणार आहे. अभ्यासाची स्ट्रॅटेजी, यशस्वी शिक्षक, चव्वेचाळीस हजार प्लस पुस्तकापेक्षा डिटेल बॅच मध्ये असणार आहे. मित्रांनो, पोलीस भरतीला पी एस I शिकवणारी एकमेव बॅच का ज्या पोलीस भरतीला शिकवणारे शिक्षक हे पी एस I असणार आहेत माननीय विठ्ठल बडे सर. नवीन पी एस I यांची निवड झालेली, म्हणजे निवड पी एस I पदी झालेली आहे आणि सर स्वतः शिकवायला असणार आहे. स्वप्न खाकीचं नावाची बॅच आहे मित्रांनो. महाराष्ट्र अकॅडमी ऍप्लिकेशन बॅच असणार आहे. ऍप्लिकेशनची लिंक खाली दिली, ती बॅच डाउनलोड करू शकता तुम्ही. महाराष्ट्र अकॅडमी व्हॉट्सअप ओनली एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ झिरो नऊ या नंबरवर मेसेज करायचा आहे. मित्रांनो, बॅच आहे हजार रुपये फी, मात्र सध्या ऑफरमध्ये आपल्याला फक्त दोनशे रुपयामध्ये ते बॅच भेटणार आहे. रेकॉर्डेड प्लस ऑनलाईन बॅच असणार आहे मित्रांनो. दोनशे रुपयामध्ये आपल्याला ही बॅच भेटणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही नावाची बॅच असणार आहे. स्वप्न खाकी बॅच क्रमांक एक ही बॅच असणार आहे. सर्वांनी या बॅचला प्रवेश घ्या, नक्कीच बॅच घ्या. विठ्ठल बडे सर जे महाराष्ट्र पब्लिकेशन आहे, महाराष्ट्र पब्लिकेशन महाराष्ट्र अकॅडमी सरांची जे आहे त्या त्यावरती बॅच चालणार आहे. आणि महाराष्ट्र अकॅडमी हे ऍप्लिकेशन तुम्हाला त्या बॅचसाठी घ्यावं लागणार आहे. ऍप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी दिली, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बॅचचं ऍप्लिकेशन पण घेऊ शकता आणि बॅच जॉईन करू शकता. आलं लक्षामध्ये? आता आपण येतोय परत आपल्या महत्वाच्या विषयाकडे, म्हणजे आता आपला परत मुख्य विषयाकडे मी येतोय का तो म्हणजे की कट ऑफ लेखी परीक्षा कधी होईल? मित्रांनो, तुमचे मेसेज कॉल काय येतात, कारण आज तारीख आहे दोन आणि पहिल्या आठवड्यामध्ये मुंबईच्या लेखी परीक्षेची संभाव्य तारीख दिली होती. मुंबईची लेखी परीक्षाची संभाव्य तारीख देऊन फायदा नाही. मुंबईचा अजून फायनली कट ऑफ ग्राउंडचा लागलेला नाही. ग्राउंडचा कट ऑफ लागल्यानंतर परत अठ्ठेचाळीस तास ते तुमच्या हरकती घेण्यासाठी असतात, परत पुढचे दोन दिवस जातील आणि त्याच्यानंतर परत काय ते करेक्शन होऊन आल्यानंतर परत मग हे होणार आहे. म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवा, आपला मुंबईचा पेपर कम से कम वीस ऑक्टोबरच्या आसपास जाऊ शकतो, पंधरा ऑक्टोबरच्या पुढेच मुंबईचा पेपर जाऊ शकतो आत्ताच्या वातावरण, आत्ताच्या याच्यानुसार असं कळतंय सध्या परिस्थितीनुसार. आणि चालकचा पेपर हा सध्या परिस्थितीनुसार हा ऑक्टोबरच्या एंडिंगला किंवा नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये जाऊ शकतो. तुम्ही म्हणसाल आचारसंहिता भानगडी बनगडी ह्या गोष्टीच्या तुम्ही टेन्शन घेऊ नका, ते बरोबर होईल. आचारसंहिता आत्ता लागू राहील, दोन चार दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे, एक आठवड्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे. त्याच्यामुळे जे काही प्रोसेस चालू आहे ते होणार आहे, त्याची काही अडचण नाही. मात्र लेखी परीक्षा आणि कट ऑफ हा जो विषय संदर्भात आपण आज बोलायला आलो होतो तर त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. लेखी परीक्षेचा ओपनचा कट ऑफ मी तुम्हाला सांगितलं एकोणचाळीस एक्केचाळीस दरम्यान राहू शकतो, ओबीसीचा छत्तीस चौतीस छत्तीस दरम्यान राहू शकतो आणि N T B N T C याचा छत्तीसच्या पुढं आणि एकोणचाळीसच्या आत या दरम्यान N T B N T C N T डीचा या दरम्यानमध्ये तो कट ऑफ असेल. आणि एस सी एस टीचा जो कट ऑफ आहे तो याच्यापेक्षा खाली सरलेला असेल मुलांचा. आणि मुलींचा जो कट ऑफ आहे, ज्या मुलींना अठ्ठावीस प्लस मार्क असतील, तीस बत्तीस चौतीस अठ्ठावीस काय जे काय असतील ते त्या सगळ्या मुली कदाचित त्या ठिकाणी क्वालिफाय होऊ शकतात, कारण की रेशो एकाच दहा मध्ये घ्यायचा आहे. मात्र मला वाटतं मुंबई पावसामुळं या त्या बऱ्याच गोष्टी असल्यामुळं मुंबईचा जो रेशो आहे तो कदाचित एकाच पंधरा आसपास रेशो, एकाच पंधरा किंवा एकच सतराच्या आसपास आपला रेशो बसू शकेल असा माझा प्राथमिक अंदाज आहे. आल्यावर समजेलच. उद्या तुम्ही पाहिलं असेल हेडलाईनला का उद्या कट ऑफ लागणार. उद्या कट ऑफ लागण्यासंदर्भातली कुठलीच अपडेट नाही, परंतु मला बऱ्याच जणांनी मेसेज केलेत का सर मुंबईचं उद्या कट ऑफ आहे, मुंबईचं उद्या कट ऑफ. पण मला पण असं वाटतं का उद्या तीन तारीख आहे आणि गुरुवार आहे, उद्या सुट्टी असेल, घटस्थापना आहे, त्याच्यामुळे उद्याचा दिवस सांगता येत नाही. मात्र आज उद्या किंवा परवा एवढ्या दोन चार दिवसामध्ये आपला निकाल शनिवार रविवारपर्यंत मुंबईचा कट ऑफ लागणं अपेक्षित आहे. आणि शनिवार रविवारपर्यंत जर कट ऑफ लागलं, मी हे संभाव्य डेट का सांगितले, संभाव्य अंदाज का दिला, कारण का जर तुम्हाला पेपर सेकंड वीकमध्ये घ्यायचा असेल तर आजच कट ऑफ लागणं गरजेचं आहे. जर पेपर तुम्हाला थर्ड वीकमध्ये घ्यायचा असेल तर सेकंड वीकमध्ये कट ऑफ लागणं गरजेचं आहे. मुंबईचं एवढं सोपं नाही, पेपरचं लगेच बैठक व्यवस्था हे त्या बाकीच्या गोष्टी वगैरे वगैरे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, कट ऑफ लागल्यानंतर कम से कम आठ दिवस आपल्याला पेपर लागणार आहे, चार पाच सात आठ दिवस लागणार आहे पेपरला. लक्षामध्ये पाठीमागच्या सात मेला चालकचा पेपर, जिल्ह्याचा पेपर झाला आणि चौदा मेला चालकचा पेपर झाला. आता पण तसंच होईल. चालकचा पेपर झाल्यानंतर म्हणजे कदाचित असं पण असू शकतं की चालकचा आणि शिपायाचा पेपर एक एक आठवड्याच्या गॅपवरती ते कदाचित घेऊ शकतात. आलं लक्षामध्ये. चालकचे आता जवळजवळ दहा हजार मुलांचं शेड्यूल आलेले, राहिलेत फक्त नऊ हजार मुलं, त्यांचं पण विद्यार्थ्यांचं शेड्यूल त्याच्यामध्ये चार पाच हजार मुली असू शकतात. त्यामुळे आता शेवटच्या ज्या दोन पीडीएफ पडतील त्या कदाचित मुलींच्या पीडीएफ असतील, त्या मुलींच्या शेड्यूलच्या त्या पीडीएफ असतील. आलं लक्षामध्ये. ठीक आहे, चालतंय मित्रांनो. त्याच्यामुळे लेखी परीक्षा आपली जी होणार होती पहिल्या आठवड्यामध्ये ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकमध्ये जे शेड्यूल दिलं होतं त्यांनी जे पत्रक काढून सांगितलं होतं सेकंड वीकमध्ये चालक, तर तसं काही होणार नाही, लक्षात ठेवा. कारागृहाचं आता बँड्समनचं जे बँड्समनचं आता शिक त्यांची स्किल टेस्ट सुरू झाली आहे. छोट थोडे विद्यार्थी ते काय होऊन जाते, त्याच्यात फेलच बऱ्यापैकी होतात, काही विषय नाही. मात्र पहिल्या वीकमध्ये कुठल्याच प्रकारचा पेपर शिपायाचा पण नाही आणि चालकचा तर विषयच येत नाही, कारागृहाचा नाही, कोणताच पेपर होणार नाही. कारागृहाचा पेपर सगळे पेपर कदाचित हे दोन दोन चार चार दिवसाच्या गॅपवरती सगळे नंतरच पेपर होतील. चालकच्या स्किल टेस्ट चालू आहेत, त्या रोज चालू आहेत, रोज हजर राहत जा, चांगल्या पद्धतीने स्किल टेस्ट देत चला. आणि मोस्ट ऑफ चालकच्या स्किल टेस्टला बऱ्यापैकी विद्यार्थी प्रेझेंट राहतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी फेल होण्याची जी संख्या आहे ही फार कमी आहे, लक्षात ठेवा. जे विद्यार्थी फेल होण्याची संख्या ही फार कमी प्रमाणात आहे, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फेल होत नाही, कारण का बऱ्यापैकी वेळ मिळाल्यामुळे सर्वांनी चांगली चालकची प्रॅक्टिस केलेली आहे, सराव केलेला आहे. त्याच्यामुळे चालक सुद्धा सोप्यात घेऊ नका, हलक्यात घेऊ नका. मागचं चालक वेगळं होतं, मागं सगळीकडे चालकला काहींचे फॉर्म होते आणि तिथं पण चालकला होता, म्हणून आतापर्यंत अजून वेटिंग लिस्ट खोलतायत त्यांच्या. तुमच्या बाबतीत असं घडलं असं नाही, कारण का तुमचा चालकला सगळ्यांचा एकच फॉर्म आहे, तो पण तिथे, आणि जो पोरगा जिल्ह्याला हुकलाय तो चालकला खाऊन गोलीगत असणार त्या ठिकाणी, आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे त्या ठिकाणी हे करू नका. लेखी परीक्षा आणि कट ऑफ या संदर्भात आपण बोललो. आणि चालकच्या याद्यांमध्ये प्रसिद्ध मुली काय करतात लगेच, सर आमचं नाव नाही आलं, अहो तुमच्या याद्याच नाही आल्या मुलींचे तर नाव कुठून येईल? आणि ज्यांचे नाव नाही आले त्यांनी काळजी करू नका, पुढच्या जे यादी येईल त्याच्यामध्ये तुमचं नाव येईल. कदाचित ते मार्कानुसार घेतात, कॅटेगरी मार्क वगैरे त्यानुसार घेऊन राहिलेत सध्या, त्याच्यामुळे मग तुमचं नाव नसेल येत, पुढच्या याद्यांमध्ये तुमचं नक्की नाही येणार, लक्षामध्ये. आणि जर कोणाचंच नाव नाही आलं, शेवटपर्यंतची जी यादी प्रसिद्ध झाली आणि कोणाचंच नाव आलं नाही तर मग मला सांगा, आलं लक्षामध्ये. मग त्या ठिकाणी तर आपल्याला तिथं विचारणा करावा लागणार आहे, फोन बाकीच्या भानगडी बऱ्याच आहे, पण असं होणार नाही. जेवढे मार्क तुम्हाला ग्राउंडला आहे त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं नाव फिक्स येणार म्हणजे येणारच. हा लक्षामध्ये काहीच अडचण नाही. ओके, चालतंय मित्रांनो, भेटू आपण परत. मात्र या आठवड्यामध्ये कदाचित मेरिट लागणं अपेक्षित राहील. सात तारखेपर्यंत तुमचं मेरिट लागू शकतं मुंबईचं, मात्र पेपर या आठवड्यात शक्य नाही. ओके, ठीक आहे, चालतंय. ही छोटीशी महत्त्वाची अपडेट आणि माहिती तुम्हाला मला द्यायची होती, त्यासाठी मी तुमच्या सोबत आज जोडलं गेलो होतो. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. आणि जी बॅचबद्दल मी तुम्हाला बोललो ती बॅच तुम्ही नक्की जॉईन करा. फक्त दोनशे रुपयामध्ये तुम्हाला बॅच आहे, डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक पण दिलेली. भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा. जय हिंद, जय भारत.